मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate Groupच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक सुंदरशी कोकणी घरवाडी. तत्पूर्वी Laxmi Narayan Real Estate Group या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टींची माहिती पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच सहकार्य होऊ शकते. कोकणामध्ये तुम्ही सेकंड होम पाहत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. खूप जणांनी मला अशा प्रकारचा फोन केला होता की कोकणामध्ये आम्हाला एक सात आठ गुंठे जागा आणि त्यामध्ये घर आणि अशी आजूबाजूला लागवड असलेला प्लॉट हवा आहे. तर असा पर्सनली आता प्रत्येकाला मला शेअर करणे शक्य नाही, तर माझ्या चॅनलचे जे सबस्क्रायबर्स आहेत त्यांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहावा. या प्लॉटची पूर्ण माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असता तुम्हाला हा प्लॉट एन ए आहे की ॲग्रिकल्चर आहे, तो रस्त्याला लागून आहे की नाही आहे, यामध्ये लाईटचं कनेक्शन आहे की काय आहे, पाण्याची व्यवस्था काय आहे, ही पूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. व्हिडिओ अगदी स्क्रोल न करता पाहावा, जेणेकरून तुम्हाला माहिती पूर्ण मिळू शकते. काही लोक अर्धवट व्हिडिओ पाहून हा प्लॉट किती गुंठे आहे, या प्लॉटचे क्षेत्रफळ किती आहे, यात पाण्याची व्यवस्था आहे का, वस्ती आहे का, असे वेगवेगळे प्रश्न विचारत असतात. त्यांना माझी विनंती आहे की व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. कोकणामध्ये ज्याला घर घ्यायचं आहे त्यांच्या ज्या रास्त मागण्या असतात की उदाहरणार्थ रस्ता हवा, वस्ती हवी आणि लाईट हवा आणि पाणी हवं, या पूर्ण माय मागण्या पूर्ण करणारा हा व्हिडिओ आहे. या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे पावणे आठ गुंठे आणि हा प्लॉट ॲग्रिकल्चर स्वरूपाचा प्लॉट आहे. पुन्हा एकदा सांगतो, हा प्लॉट एन ए नसून ॲग्रिकल्चर आहे. ॲग्रिकल्चर असल्यामुळे खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे किंवा तुमच्याकडे शेत तुमच्या नावावर शेत जमीन असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तो आम्ही योग्यरित्या काढून देतो. तसेच हा प्लॉट मालकांनी फुलांनी फळांनी असा बहरलेला प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये मालकांचे साडेसहाशे स्क्वेअर फूट बांधकाम असलेले घर आहे. Hall, kitchen, toilet, bathroom, bedroom अशी घराची रचना आहे. कमोड टॉयलेट यामध्ये उपलब्ध आहे. तसेच हा प्लॉट पूर्णपणे टेबल असून मातीचा प्लॉट आहे. यामध्ये मालकांनी वेगवेगळ्या प्रकारची फळझाडे लावलेली आहेत. नारळाची नऊ झाडे आहेत, सुपारीची नऊ झाडे आहेत, हापूस आंबा कलमे नऊ आहेत, तसेच कोकम दोन आहेत, काजूची झाडे पाच आहेत, लिंबाची दोन झाडे आहेत, तसेच पपई सहा आहेत, केळीची झाडे सहा आहेत सहा आहेत, फणस एक आहे, तमालपत्र एक आहे, तसेच अननसाची झाडे उपलब्ध आहेत.
तसेच ह्या प्लॉटला चारही बाजूने चिरा कंपाऊंड आहे. या प्लॉटची मालकांनी मोजणी करून घेतलेली आहे, त्यामुळे हद्दीचा कोणताही वाद होणार नाही याची पुरेपूर काळजी मालकांनी घेतलेली आहे. हा प्लॉट सिंगल ओनर सिंगल सातबारा असलेला प्लॉट आहे, त्यामुळे व्यवहार करण्यासाठी अतिशय उत्तम असा प्लॉट आहे. पाण्यासाठी मालकांची बोअरवेल आहे आणि या बोअरवेलला मुबलक स्वरूपात पाणी उपलब्ध असते. हा प्लॉट अगदी वस्तीमध्ये आहे, आजूबाजूला घरे आहेत आणि त्यामुळे तुम्हाला इथे वस्ती करून राहण्यासाठी उत्तम असा हा प्लॉट आहे. मालकांना काही कारणामुळे मुंबईमध्ये शिफ्ट व्हावे लागले, त्यामुळे त्यांना ही प्रॉपर्टी त्यांनी ही प्रॉपर्टी विकण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे या जागेत कोणताही दोष नाही किंवा अन्य कोणताही प्रकारचा वाद नाही. या सातबाऱ्यावर कोणत्याही प्रकारचे कर्ज नाही. हा प्लॉट ॲग्रिकल्चर असल्यामुळे तुम्हाला खरेदी करण्यासाठी कर्ज सुविधा उपलब्ध होणार नाही. तसेच हा प्लॉट पावणे आठ गुंठेचा असून रस्त्याच्या दोन्ही बाजूला आहे. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला मालकांनी तारेचे कंपाऊंड करून त्यामध्ये नारळ, सुपारी तसेच काजू, आंबा अशी लागवड केलेली आहे आणि हा प्लॉट डांबरी रस्त्याला लागून आहे, त्यामुळे तुमची गाडी या प्लॉटमध्ये सहजरित्या येऊ शकते. या प्लॉटचे चिपळूणपासूनचे अंतर तीस किलोमीटर आहे. मार्गताम्हाणे बाजारपेठ फक्त चार किलोमीटर अंतरावर आहे. पुणे दोनशे सव्वीस तर मुंबई दोनशे ब्याऐंशी किलोमीटर अंतरावर आहे आणि गुहागरचा बीच या प्लॉटपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. शृंगारतळी मार्केट बारा किलोमीटर अंतरावर आहे. ज्यांना बीचच्या जवळच घर हवे आहे किंवा जागा हवी आहे त्यांच्यासाठी हा प्लॉट उपयुक्त नाही. त्यामुळे हा प्लॉट ज्यांना कोकणामध्ये छान असे वेळ घालवण्यासाठी फार्म हाऊस हवे असेल त्यांच्यासाठी हा प्लॉट आहे. पूर्णपणे कोकणी फील ज्यांना घ्यायचा आहे त्यांच्यासाठी हे घर आहे, याची कृपया नोंद घ्यावी. या सुंदर अशा प्लॉटची मालकांनी सांगितलेली किंमत आहे तीस लाख रुपये. त्यामुळे हा प्लॉट जर तुम्हाला पसंत असेल तर मालक थोडा तडजोड करण्याचाही विचार करतील, परंतु पहिल्यांदा या प्लॉट पहा आणि मग विचार करा. आमचे नातेवाईक तिकडे राहतात, त्यांना हा प्लॉट दाखवा मग आम्ही येतो असे कृपया सांगू नका, त्यामुळे व्यवहाराचा विचका होऊन जातो. एवढे तुमचे कष्टाचे लाखो रुपये तुम्ही या प्रॉपर्टीमध्ये टाकणार तर तुम्ही मुंबईतून किंवा पुण्यातून इथे येऊन प्लॉट पाहणे तुम्हाला कठीण नसावे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही हा प्लॉट तुमची व्हिजिट नक्की करा. धन्यवाद.